शेतकरी विरोधी सरकारला पाठिंबा दिल्याचं वक्तव्य राजू शेट्टी यांनी ABP माझाशी बोलताना केलेलं आहे. शिवाय लवकरच राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊन सरकारमधून बाहेर पडण्याचा विचार करू असंही शेट्टी म्हणतात. राजू शेट्टी यांच्याशी संपूर्ण बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
आज महाराष्ट्र बंद आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे नेते खासदार राजू शेट्टी काय म्हणतायत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आहेत. साहेब, महाराष्ट्र आज पेटलेला आहे, काय सांगाल?
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मी आत्तापर्यंत सगळे अपडेट घेतले आहेत आणि आम्ही जो बंद पुकारलेला होता तो 100% यशस्वी झालेला आहे आणि अत्यंत शांततेनं हा बंद पाळला आहे. लोकांनी उत्स्फूर्तपणानं पाळलेला आहे. शहरी भागातल्या लोकांनी, विशेषतः व्यापारी असतील, छोटे उद्योजक असतील, सर्वसामान्य माणूस असेल, त्यांनी एक दिवस बळीराजासाठी म्हणून स्वयंप्रेरणेनं हा बंद पाळलेला आहे. म्हणजे जो उद्देश होता तो उद्देश साध्य झालेला आहे जवळपास. आम्हाला हे दाखवून द्यायचं होतं की गेले 5 दिवस शेतकऱ्याचं हे जे आंदोलन चालू आहे, संप चालू आहे, तो शेतकरी एकाकी नसून समाजातले घटक त्याच्या पाठीशी आहेत हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं. आज सकाळी मी इचलकरंजीमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी टॅक्सी, रिक्षावाले, कामगार, यंत्रमाग कामगार, उद्योजक यांनी एक मोर्चा काढला. सर्वपक्षीय मोर्चा काढून शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे अशा प्रकारे प्रांतांना निवेदन दिलं, बंद पाळला. इथं कोल्हापुरात आल्यानंतर मला कळालं की बार असोसिएशननं ठराव केला की आज कोर्टाच्या कामकाजावर बहिष्कार टाकायचा, आणखीन एक दिवस बंद पाळायचा. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी असाही ठराव केला की शेतकऱ्यांच्यावर जेवढ्या म्हणून काही केसेस होतील त्या सगळ्या मोफत चालवायच्या. म्हणजे आज आम्हाला एक आधार मिळालेला आहे की ही लढाई आमची एकाकी नसून समाजातील प्रत्येक समाज घटक आमच्या मागं आहे. आम्हाला दिलासा मिळाला आहे आणि एक प्रकारे राज्यकर्त्यांना हा इशारा आहे की आता जर का या शेतकऱ्यांना तुम्ही वेठीस धराल, त्याला एकाकी पडाल तर हा सगळा समाज तुमच्या उलटा जाईल, असा हा एक प्रकारे इशारा आहे. कारण आजच्या बंदमध्ये भाजप वगळता सगळेच राजकीय पक्ष याच्यामध्ये उतरले आहेत आणि त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
8 तारखेला नाशिकला बैठक आहे. या बैठकीमध्ये एक सुकाणू समिती आहे, ती नेमकी कोण सुकाणू समिती आणि सुकाणू समिती जो निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य असेल का?
नाही, याच्यामध्ये आता असं ठरलेलं आहे की पूर्वीच्या आंदोलन पुकारणाऱ्यांनी मंडळींनी 1 ते 7 जूनपर्यंत हा संप पुकारलेला होता. 7 जून नंतर पहिला टप्पा संपेल आणि त्यानंतर 8 जूनला आम्ही राज्यातले सगळे प्रमुख आंदोलक म्हणजे जे ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला किंवा या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला या सगळ्यांची एक एकत्रित बैठक बोलवली. ते बैठक बोलवण्यामध्ये माझाही पुढाकार आहे आणि आम्ही सगळे एकत्रित बसू, ते विचारविनिमय करू आणि या आंदोलनाला दिशा कसं द्यायचं हे ठरवावं लागेल. येत्या 16 तारखेला गांधी पीस फाउंडेशनला दिल्लीमध्ये आम्ही एक बैठक बोलवली आहे. देशभरातल्या शेतकरी नेत्यांची बैठक आहे आणि त्या ठिकाणी आम्ही हे आंदोलन, ही चळवळ देशव्यापी कशी करता येईल याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून केंद्र आणि राज्य सरकारवर दबाव आणला तरच शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गाला लागतील.
सुकाणू समितीमध्ये साधारण कोण असेल आणि त्यांचा निर्णय आपण मान्य करणार आहात?
काल नाशिकमध्ये काही मंडळी एकत्रित जमलेली होती, त्या ठिकाणी सुकाणू समिती तयार करायचं ठरलेलं आहे. आता कोण कोण आहेत त्या संदर्भामध्ये माझं काही बोलणं झालेलं नाही, पण स्वाभिमानीचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी होते, CPMचे काही नेते मंडळी होते, अजित नवले जे आधीच्या कोर कमिटीमध्ये होते ते समन्वयक आहेत आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. एक 10 ते 15 लोकांची एक सुकाणू समिती करायचा असा प्रयत्न चालू आहे.
मुख्यमंत्र्यांपासून सदाभाऊ खोतांपर्यंत प्रत्येकजण आपल्या विरोधामध्ये आहात, शेतकऱ्याच्या विरोधात आहात, तर या सगळ्या फळीला आता नेमका इशारा तुम्हाला काय द्यायचा आहे?
शेतकऱ्याच्या उलटं जाल, शेतकऱ्याला दुखवाल तर तुम्ही अडचणीत याल, एवढंच मला सांगायचं.
एकूणच साहेब, आता ही जी चळवळ चालू आहे, तुम्ही राज्य सरकारमध्ये आहात, केंद्र सरकारमध्ये तुम्हाला एक वेगळं स्थान आहे तुमच्या शेतकरी संघटनेला. आता एकूण ही जी परिस्थिती बघता तुम्हाला असं वाटतं का की आपण याच्यासोबत राहावं किंवा काय पुढचा निर्णय तुम्ही घेणार आहात?
ही गोष्ट खरी आहे की मी NDAचा नेता आहे, त्याचबरोबर राज्य सरकारच्या सुद्धा मध्ये आमचा सहभाग आहे. पण एक लक्षात घ्या की पहिला मी शेतकरी आहे, शेतकरी चळवळीतला आहे आणि शेतकरी चळवळीचं आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊन मला कुठल्या स्थानाची काही देणं घेणं नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आता पुनर्विचार करण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं आणि लवकरच राज्य कार्यकारिणी घेऊन मी या संदर्भातला निर्णय घेईन.